मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टाफ सिलेक्शनमार्फत दोन हजार एकोणपन्नास पदांसाठी जाहिरात आलेली आहे. मित्रांनो, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुमची शैक्षणिक पात्रता काय आहे, वयोमर्यादा काय आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन नोटिफिकेशन तुम्हाला आपल्या चॅनलवर लगेच प्राप्त होईल, जे बी मी व्हिडिओ टाकत असतो त्या संदर्भात. बघा मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. स्टाफ सिलेक्शनमार्फत वॅकन्सीज आलेले आहेत. ठीक आहे, तर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो की जे आहे ते तुमचा जो क्रायटेरिया आहे तो कशा पद्धतीने इथे देण्यात आलेला आहे, एज लिमिट वगैरे संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. बघा, ओ बी सी वगैरे जे कॅन्डिडेट आहेत, ओ बी सी वगैरे S C S T O B C त्यांना फाईव्ह इयर्स आहे, एस सी एस टीवाल्यांना थ्री इयर्स आहे, हे पण तुम्हाला माहितीच आहे. ठीक आहे, त्यामुळे आपण जास्त टाईमपास न करता डायरेक्ट आता वॅकन्सीज किती आहेत काय आहेत ते पाहणार आहोत. ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. भरपूर विद्यार्थी अनस्किप करता आणि त्यांना माहिती समजत नाही की काय आहे काय नाही. ठीक आहे, तर मित्रांनो बघा, तुमचे जे पेपर पॅटर्न आहे सी बी टी, ठीक आहे, जनरल अवेअरनेसेस वगैरे ते तुम्हाला तर माहितीच आहे. ठीक आहे, तर ते तुम्हाला पंचवीस पंचवीसचा पॅटर्न असतोच आणि मित्रांनो त्याला कट ऑफ पद्धत पण असते. ठीक आहे, त्यामुळे बघा स्किल्स टेस्ट पण असते त्याच्यामध्ये. आणि बघा पूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. आता वॅकन्सीज किती आहेत काय आहेत संपूर्ण कॅटेगरी वाईज वॅकन्सीज आहेत मित्रांनो, तुम्ही इथे बघू शकता. पुढे आता वॅकन्सीज आपण पाहूया. ठीक आहे, त्यामुळे हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघा. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती आपल्या चॅनलवर आपण घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ठीक आहे, तर मित्रांनो इथं माहिती देण्यात आलेली आहे संपूर्ण. ही पी डी एफ आहे, P D F staff selection मार्फत ही कमिशन मार्फत ही पी डी एफ देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ह्या जागा आहेत आणि इथं खूप S C S T O B C इथं वॅकन्सीज देण्यात आलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही इथं. ठीक आहे, संपूर्ण जे पोस्ट आहेत तुमचे, तर शैक्षणिक पात्रता तुमच्या कागदपत्रांच्या मूळ आवश्यक आवश्यकतेनुसार तुमची शैक्षणिक पात्रता असणार आहे. जर तुम्हाला काही यात सं शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा, तर तुमच्या नवीन व्हिडिओ आणि नवीन माहिती मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असतो. ठीक आहे, तर तुम्ही इथं संपूर्ण एक एक दोन दोन ज्या वॅकन्सीज आहेत त्या संपूर्ण कास्ट वाईज देण्यात आलेल्या आहेत. संपूर्ण माहिती तुम्ही इथं बघू शकता, चेक करू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.